नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ ॲक्च्युली दोन दिवसांचा मी आज एकच मर्ज करून अपलोड करणार आहे, कारण आदल्या दिवशी ना मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार ता वर्षभराचे जे तांदूळ असतात ते आपण कसे स्टोअर करायचे. कारण मी गावावरून येतानाच जवळपास छप्पन किलो तांदूळ घेऊन आले आणि ते आता पूर्ण मला <laughs> हे करते बघा सावीचं काय चालू आहे. तर ते साठवून ठेवायचे आणि त्या कशा पद्धतीने साठव साठवणार ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता घरातले जेवढे आता मेंबर बसलेत ना तेवढे सर्वांना आता मी कामाला लावणार आहे. तांदळांना दोन दिवस उन्हामध्ये वाळवून ठेवले, टाकी पण धुवून स्वच्छ धुवून उन्हामध्ये वा वाळवून ठेवले आणि आता फक्त ते ते तांदूळ भरायचे आहेत. तर म्हटलं तांदूळ, कारण हा आता एप्रिल महिन्यामध्ये आपण सर्वच एप्रिल मेमध्ये आपले साठवण्याचे दिवस असतात. जेवढं आपण वर्षभर पावसाच्या अगोदरची तयारी सुरू होते, तर ही तयारी करण्यासाठीच माझी पण आता अशी तयारी सुरू झाली. मग म्हटलं प्रत्येकजण हाच विचार करत असतो की आता तांदूळ कसे स्टोअर करायचे. आणि आपण काय करतो, आता नवीन तांदूळ मार्केटमध्ये आला आणि मी जो आता खरेदी केला ना तो नवीन तांदूळ खरेदी केला आहे, कारण त्याचा रेट बऱ्यापैकी कमी असतो. जर जुना जुना तांदूळ घेतला तर त्याचा रेट जास्त असतो. मग हा नवीन तांदूळ घ्यायचा आणि तो पाच सहा महिन्यामध्ये होऊन जातो, एक दोन महिन्यामध्येच तो बऱ्यापैकी जुना असा होऊन जातो. मी आत्ताच वापरायला सुरुवात केली तरीसुद्धा तांदूळ चांगला होतोय, भात चांगला होतोय. तर असा तर अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो आता, कारण मार्केटमध्ये आता बऱ्यापैकी तांदूळ वेगळ्या नवीन प्रकारचा तांदूळ आलेला आहे. तर जर तुम्हाला स्टोअर करायचं तर नवीन तांदूळ घेऊन पण तुम्ही स्टोअर करू शकता. तर
हे दोन पोती तांदूळ घेतलेत, म्हणजे जवळपास फिफ्टी सिक्स के जी आहेत. आणि वाडा कोलम आहे, म्हणजे कोलममध्ये पण बरेच प्रकार येतात, त्यातलाच हा एक कोलमचा प्रकार आहे.
आपण हे परवा लिंबाचा कडुलिंबाचा पाला टाकला होता ना.
आणि आता सध्या मार्केटमध्ये ना तांदूळ नवीन आलेला आहे. जर आपण स्टोअर करायचं असेल तर हा तांदूळ स्टोअर करू शकतो.
सावीने बघा काय टाकून ठेवले त्याच्यामध्ये. काय सावी, काय टाकलेस तू हे? हा,
तर हा तांदूळ थोडासा नवीन होता म्हणून मी दोन दिवस त्याला उन्हामध्ये म्हटलं वाळवून काढते.
पेन्सिल, जादू की पेन्सिल मिळाली सावीला.
आणि कडक उन्हामध्ये वाळवून ठेवायचा, म्हणजे चा त्याच्यामध्ये कीड वगैरे लागायचे चान्सेस कमी असतात. त्याप्रमाणे मी आता वाळवून घेते आणि त्यासाठी मग थोडीशी अहोंची मदत घेतली, कारण एवढे असं तांदूळ म्हटलं मला काही एकटीने एवढं होणार नाही उचलणं वगैरे.
गावावरून आलेले तांदूळ आहे आणि आता हा वर्षभरासाठी
आणि तांदूळ बघा केवढे एकदम बारीक आणि एकदम छान आहे. कारण काय होतं, दरवेळेला मी डीमार्टमधून किंवा प्रत्येक ठिकाणी आम्ही वेगळा तांदूळ आणतो आणि प्रत्येक वेळेला आम्हाला तांदूळ असा वेगळा मिळतो.
सावी साईडला हो, म्हणजे सावी हो ना प्लीज. हे घे तुझं बॅग, चालू नको
म्हणजे ह्या महिन्यात जर तो तांदूळ घेतला असेल आणि पुढच्या महिन्यात जर तांदूळ घ्यायला गेलो तर तो मार्केटमध्ये एक तर उपलब्ध नसतो कि किंवा तो वेगळ्या प्रकारचा मिळून जातो तांदूळ, त्याचा भातच चिकट होतं किंवा काही ना काही प्रॉब्लेमच होतात. म्हणून मी ह्यावेळेला जर गावाला जाते ना तर दरवेळेला तिथून येताना मी तांदूळ आणते.
सावी प्लीज. अगं सावी,
आणि एकदा मी तांदूळ आणलं तर मला रिझल्ट छान आला, म्हणून मी जेव्हा आता गावाला जाते त्या त्यावेळेला प्रत्येक वेळेला तांदूळ घेऊन येते आणि तो स्टोअर करून ठेवते.
आणि ह्या वेळेला म्हटलं आता जुना तांदूळ न घेता, कारण जुना तांदूळचा रेट भरपूर आहे सध्या, अबाव सेवन्टी वगैरे, म्हणजे सत्तर रुपयापेक्षा जास्त वगैरे किंवा असा रेट सध्या चालू आहे मार्केटमध्ये. मग मी हा जो नवीन मार्केटला तांदूळ आला होता तो घेतला, कारण हा तांदूळ आपण जर स्टोअर करून ठेवला तर काही दिवसांनी तो जुन्यासारखाच होतो भात त्याचा. आणि हे बघा, हे पहिलं पोत्यातलं एवढं झालं, आता हा दुसरा पो पोता मी फो फोडतोय आणि गॅलरीमध्ये वाळून ठेवते. आणि जो तुम्हाला पाला दिसतोय ना, ते कडुलिंबाचा पाला येतो. ॲक्च्यु ह्याच्या वेळेला गुढीपाडव्याच्या वेळेला जो कडुलिंब आपण लावतो तो क कशात तरी ठेवायचा असतं. मग मी तो या धान्यांमध्ये ठेवून दिला होता. आणि आता बरेच दिवस झाले म्हटलं ब्लॉग करेन करेन, तर मग आज म्हटलं आता आज जरा करतेच शूट आणि आता ब्लॉग हे करते, ब्लॉग बनवते. तर हे तांदूळ आहेत ना एवढे छान, आणि आता सध्या मी वापरते पण हा तांदूळ, तर एवढा छान आणि एवढा टेस्टी आहे ना. जर पुण्यामध्ये बघायला गेले ना, जेव्हा जेव्हा कोणी हे तांदूळ पटकन घरी आल्यावरती ना वाळत टाकले तांदूळ, तर सर्वांची नजर पटकन तांदळावरती जात होती. आणि मग विचारलं की तांदूळ कसा आहे वगैरे, तर मी ब सांगितला रेट त्यांना, फिफ्टी एट के जीला वगैरे, फिफ्टी एट रुपीज के जीला मला मिळाला वगैरे.
औषधं वगैरे एकदा पुन्हा उरकवेन आणि मग ह्याच्यामध्ये स्टोअर करेन.
तर सर्वजण शॉक झाले, म्हणे पुण्यामध्ये तर आपल्याला शक्यच आहे एवढ्या कमी प्राईसमध्ये मिळणं.
कीटकनाशक म्हणून जे काही वापरणार, मी बोरिक पावडरचा वापर करणार आहे, पण तो कमी प्रमाणात करणार आहे. आणि बोर ते बोरिक पावडरचा वापर न करता दुसरं काय ऑप्शन आहे तर ते आपण बघूया. चला तर आता कामाला लावते मी सर्वांनाच. ह्या पारद गोळ्या आहेत आणि झेंडूच्या पण गोळ्या मिळतात. हे बघा, ह्याच्यावरती लिहिलं आहे धान्याला कीडमुक्त कीडमुक्त करण्याकरिता असं ह्याच्यावरती लिहिलं आहे. आणि पुन्हा हे पण लिहिलं nine to ten tablets per K G, म्हणजे एका के जीसाठी आपण नाईन टू टेन टॅबलेट्स वापरू शकतो. आणि ह्या टॅबलेट्स कशा आहेत तर ह्या बघा. आणि हा आयुर्वेदिक असल्यामुळे बिलकुल हे नाही आहेत, हानिकारक वगैरे असं काही नाही आहे. आणि बरं ते अशाच आपल्याला टाकायच्या नाही आहेत, तर त्या टाकताना आपण काय करायचं आहे, तर पहिल्यांदा आपण ही बँडेज जी मिळते त्या बँडेजमध्ये रॅप करून आपण त्याला ठेवायचे आहेत त्या टॅबलेट्सला. मी आता डबल फोल्ड करून घेते बघा, ही अशी फोल्ड आहे तर हिला अशी डबल करून हे बघा, हे असं करून आपल्याला ठेवायचे आहेत त्या टॅबलेट्स. तर आता ना आम्ही सर्व आता होऊन आपण कामाला लावते, आणि कारण त्या पन्नास जवळपास मला टॅबलेट्स लागतील, कारण माझे पन्नास किलो ग गहू आहेत, पन्नास ते छप्पन, मग एवढ्या टॅबलेट्स मला लागतीलच आणि तेवढ्यांच्या अशा गोळ्या करायच्या. तर आम्ही पटापट आता करून घेतो. धागा कुठे हो आले तर सावीचं काहीतरी वेगळंच चालू आहे. सावी, पप्पाने बँडेज दे. बघा ती बँडेजचं काय वाट लावून टाकली ह्या मुलीने.
हॅलो.
मी हे करून देते, तुम्ही हे करा.
तर मी अहोंची पण मदत घेतली, कारण मला गोळ्यांना भरपूरच लागणार होत्या आणि त्या गोळ्या डायरेक्ट न टाकता आपण एका बँडेजमध्ये किंवा त्या सुती कापडामध्ये गुंडाळून अशा टाकायच्या, म्हणजे त्याचं कसं डायरेक्ट कॉन्टॅक्ट असा होत नाही तांदळांबरोबर, म्हणून मी तशा टाकल्यात त्या गोळ्या.
अनु इकडे चल, तुला पण बसवते. ये इकडे अनय. नाही पण इकडे तर आम्हाला हेल्प तर करायला ये.
आणि पुन्हा आपण रियूजसुद्धा त्या गोळ्यांचा करू श करू शकतो. तर आता आता मी त्या गोळ्या एवढ्या, कारण दोन बॉटल्स मी घेतल्या फिफ्टी सिक्स यांच्यासाठी आणि त्या सर्व त्याच्यामध्ये टाकणार आहे.
ये अनु. अनयला पण बोलवते. अनु ये इथे बस. ह्या ना ह्या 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 थ्रेडचे तुकडे करून
पण एवढ्या गोळ्या गुंडाळून ठेवायच्या म्हणून घरातल्या सर्वांनाच मी कामाला लावलं. अगदी अनायला पण बोलले मला हेल्प कर म्हणून.
स्मॉल स्मॉल
आणि या छोट्या छोट्या कामांमध्ये मुलांकडून हेल्प घेतली ना की त्यांना पण थोडीफार सवय लागते, म्हणून मग त्याला मी आता हल्ली सांगत असते की मला थोडी थोडी काहीतरी मदत कर.
जा दुसरी सीझर घेऊन ये. मोठी तुकडे मोठी मोठी
मग त्याला सांगितलं मला थ्रेड कापून दे, म्हणजे दोरा कापून द्या मला, गाठ बांधायला जो दोरा लागणार होता तो ते कापून देत होता.
सावी, सीझर घेऊन ये जा तू. हां जा ड्रॉवरमध्ये, किचनच्या ड्रॉवरमध्ये
आणि सावी आम्हाला सर्वांना डिस्टर्ब करत होती, तिला कितीतरी सांगितलं मी काय हे कर, तरीसुद्धा तिचं डिस्टर्ब करण्याचं काम चालूच होतं.
जा. बघा, तर ह्याचे हे करायचे आहेत ना, तर मी ह्या ज्या गोळ्या आहेत बघा, एवढ्या सर्व गोळ्या तयार झाल्या दोन बॉटलमध्ये, कारण छप्पन कि छप्पन किलो तांदूळ आहेत, मग त्यासाठी ह्या एवढ्या सर्व गोळ्या घेतल्या आहेत. आणि आणि लव लवंग आहेत, तर मी एवढ्या सर्व लवंगा घ्या घेणार आहे त्याच्यासाठी टा टाकायला. तर लवंगा झाल्या, गोळ्या झाल्या.
आणि हा न्यूज पेपर घेतला आहे. न्यूज पेपरमुळे जी याचे मॉइश्चर तयार होतं तांदळामध्ये वगैरे, त्याने ते कमी होतं, म्हणून याचे पेपरचे तुकडे टाकून ठेवायचे आहेत मला, तर ते टाकते.
की टाकी त्याला आतमध्ये तिकडे भरायला, गॅलरीत भरायला लागतील आता.
म्हणजे मी स्टोरेज करण्यासाठी जर काय काय वापरतं, लवंगा वापरल्यात, पारद टॅबलेट्स वापरल्यात आणि पेपरचे तुकडे वापरलेत.
तांदूळ ते गॅलरीमध्येच ठेवून गेले, कारण एवढे सर्व तांदूळ हॉलमध्ये घेऊन यायचं म्हणजे भरपूरच पसारा.
ह्या सर्व गोष्टी मी तांदूळ स्टोअर करण्यासाठी वाप वापरल्यात.
म्हटलं आज तर ते काम करूनच टाकते, कारण पसारा आहे सर्व. लाईट पहिले लावून घेते गॅलरीमध्ये. सावी
गॅलरीमध्ये आले आणि आता ता ही बघा, ही मी टाकी स्वच्छ धुवून अशी उन्हात वाळवून घेतले आणि तिच्यामध्ये आता मी पहिल्यांदा बोरिक पावडर वापरणार आहे.
टाकी आहे, मग तिच्या तळाशी मी त्या पावडरचा मी जास्त वापर नाही करणार, जेवढा कमी करता येईल तेवढा करणार आहे.
आणि शक्यतो मी बोरिक पावडरचा वापर फार कमी करणार आहे.
म्हणजे मी एवढा हा छोटा बॉक्सच एवढा एवढा सर्व तांदळांना वापरणार आहे.
म्हणजे मी एवढ्या तांदळासाठी फक्त हाफ पॅ पॅकेटच बोरिक पा पावडर वापरायचं ठरवलं आहे, कारण का ते बोरिक पावडर लावली ना जास्त की तांदूळ तो भरपूर असा धुवावा लागतो, त्यामुळे मी शक्यतो तेवढा वापर कमी करणार आहे.
हे बघा, जेवढं तांदूळ इथे आहेत. तर सुरुवातीला ना आपण अशा वीस गोळ्या टाकून घेतोय.
म्हणून या गोळ्यांचा वापर केला आहे मी. आणि ह्या पूर्ण आयुर्वेदिक गोळ्या आहेत आणि त्या झेंडूच्या पण मुग्धारस म्हणून मुग्धारस म्हणून आहे, त्या पण गोळ्या मेडिकलमध्ये मिळतात, त्या पण वापरू शकतो, किंवा पारद म्हणून या गोळ्या आहेत त्या पण वापरू शकतो. तर पहिल्यांदा टाकीमध्ये मी गोळ्या टाकून घेतल्या, जवळपास मी पाच ते सहा गोळ्या टाकल्या आणि त्या त्याच्या त्याच्यावरती मी लवंगा टाकून घेतल्या, पेपरचे तुकडे आणि थोडीफार थोडीफार पावडर टाकून घेतले आणि नंतर मग तो त्याच्यानंतर जे तांदूळ मी वाळवून ठेवले ते आता टाकणार आहे.
लाईट आली तर चालते, पण माझे जास्त आहे आणि नवीन तांदूळ आहे त्यामुळे टाकून ठेवते.
म्हणजे आपल्याला जसा एक एक थर आपण असा लावत जायचा त्याच्यावरती ता तांदळासाठी.
आणि दिसतं की कडुलिंबाचे पाला आहेत. ॲक्च्युली गुढीपाडव्याला जो आपण कडुलिंबाचा पाला लावतो तोच पाला मी ह्याच्यामध्ये टाकून ठेवलेला.
आणि अशा पद्धतीने मी हे तांदूळ आता स्टोअर करणार आहे. आणि एवढ्या तांदूळ स्टोअर करायला मला खराच बराच वेळ लागणार आहे.
म्हटलं आता आहे तर मग काय काढत काढून टाकत नाही.
मग जेवढं मी शक्यतो मी जेवढं होईल तेवढं मी करते. आणि ह्या ज्या आपण वस्तू ज्याच्यामध्ये स्टोअर करणार आहोत ना ती टाकी किंवा ती हे कोटरी वगैरे जी वापरतो डब्बा, ते व्यवस्थित आधी सुकवून वाळवून मगच त्याच्यामध्ये करायचं, कारण आपण सारखं सारखं त्याला हात लावणार नसतो, त्यामुळे ते धुवून वाळवून घ्याच घ्या घ्यायचं.
आणि आता पुन्हा एकदा
आणि ह्या बघा एक थर झाला माझा.
पुन्हा एकदा अशा गोळ्या बघा, अशा गोळ्या टाकून ठेवते.
आता पुन्हा दुसऱ्या थरावरती मी गोळ्या वगैरे टाकून ठेवते.
म्हणजे आपण जसा थर देतो ना तसा त्या थर देऊन ठेवायचा त्याला.
गोळ्या तसंच सेम टू सेम गोळ्या, पेपरचे तुकडे आणि थोडीशी पावडर असं हे सर्व टाकून ठेवणार आहे. कारण आपण अशाच पद्धतीने गहू वगैरे पण स्टोअर करू शकतो. आणि आत्ताच हे दिवस असतात की आपण ऊन वगैरे दाखवून व्यवस्थित धान्य स्टोअर करू शकतो. आणि आता जर अजून एक फायदा असतो की आपल्याला रेट आहे तो रिजनेबल मिळतो जर आता वस्तू आपण स्टोअर करून ठेवल्या तर. आणि दुसरं की पावसाळ्यात व वस्तू घेऊन येताना म्हणजे घरी आणताना ती व पाण्याने भिजत वगैरे नाही. कधी कधी आपण आण सामान आणताना काय होतं की ते आणताना बऱ्यापैकी भिजण्याचं वगैरे किंवा सांभाळून आणावं लागतं. जरी आपण भिजवत नाही पण सांभाळून आणायला लागतं, भरपूर केअर करावी लागते. तर हे टाळण्यासाठी जर आत्ताच आपण जर हे स्टोअर करून ठेवलं तर ते फार बरं पडतं.
काय हो मी आता उठले, आता हे गेले ते काम करा, कारण एवढे सर्व तांदूळ आहेत. माझं काम झालं, आता हे काम करते तेवढं राहिलं. आणि सावीची मध्ये मध्ये अशी लुडबुड चालूच असते आणि तिच्यापासून तांदूळ वाचवायचे म्हणजे दोन दिवस माझ्या फारच हे होतं, कारण ती अशी तांदळात खेळत असते. सावी
सावी बाजूला हो.
आणि तांदूळ तुम्हाला दाखव एवढा बघा, घ्या घ्या सावी साईडला हो ना ग ए बाळा.
हे करताना ना मी अहोंची पण मदत घेतली थोडीफार, कारण एवढे सर्व तांदूळ टाकत होते आणि त्यात मुलांचा डिस्टर्बन्स नसला ना की कोणाची नाही कोणाची मदत लागते, कारण त्यांना बाजूला करण्यातच अर्धा तास निघून जातं.
त्यांना पण मी प्रमाण सांगून ठेवलंय.
काम तर काही एवढं नसतंच, पण त्यांना वस्तूला हात नका लावू, हे नका करू हे म्हणण्यातच बराचसा वेळ जातो. आणि त सावी तर तांदळामध्ये बऱ्यापैकी खेळत होती. आणि तुम्हाला प्रश्न पडला एवढ्या स रात्रीचं आम्ही हे काम करतोय, कारण कारण की दिवसभर मी उन्हामध्ये वाळवून ठेवले आणि नंतर आता मग संध्याकाळी म्हटलं आता तर टाकीमध्ये भरूनच टाकायला पाहिजे. आणि हा ब्लॉगमधून मी म्हणजे सांगते की तांदूळ कसा स्टोअर करायचा आणि नवीन तांदूळ घेताना जर कोणाला असं हे वाटत असेल की कसा तांदूळ घेणार, मग त्याचा भात चिकट होईल वगैरे, असं काही नाही. मी सध्या पण हा तांदूळ वापरते, तर माझा भाताचा पा एकदा आपल्याला अंदाज आला पाण्याचा की भात चिकट वगैरे होत नाही आणि आपल्याला रेट पण रिजनेबल मिळतो आणि बरेच दिवस हा तांदूळ वापरला जातो.
कीड वगैरे लागली ना, कीड वगैरे लागू नये म्हणून पेपरचं हे त्याच्यामध्ये.
त्यामुळे नक्कीच असा तांदळाचा म्हणजे स्टोअर करू शकता आता जर घ्यायचा असेल तर.
तर हे बघा, हा वर्षभर तांदूळ आता एवढ्या टाकीत तांदूळ बसलाय आणि अशा पद्धतीने हा तांदूळ स्टोअर करून ठेवला आहे वर्षभर लागणारा.
आणि पूर्ण हे बघा ही टाकी पूर्ण भरले माझी. फिफ्टी सिक्स के जी होता, त्यातला थोडाफार मी वापरते, त्यामुळे तो एवढा आता झाला आहे तांदूळ.
आणि
आणि बा आणि ना हे करण्यासाठी मी इतका बोरिक पावडरचा वापर कमी केला आहे ना, प्रचंड कमी प्रमाणात मी बोरिक पावडरचा वापर केला आहे.
सावी साईडला होती एकदम असा छान असा तांदूळ बघूया आपण. अगं
तुम्हाला आता मी दाखवते मी केवढा म्हणजे जवळपास एक हे पण वापरलं, एक बॉक्स पण मी बोरिक पावडर वापर केलेला नाही आहे.
हा बघा, वर्षभराचा लागणारा तांदूळ इथे मी स्टोअर करून ठेवला आहे. आणि कीड लागू नये म्हणून बघा काय काय त्याच्यामध्ये प्रतिबंधक म्हणून वापरलं गेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये बघा लवंगा, गोळ्या, त्या पारद गोळ्या आणि पेपरचे तुकडे असं वरच्या वरती पण असं टाकून ठेवलं आहे.
लवंग वापरले, पुन्हा कागदाचे तु तुकड्या त्या गोळ्या टाकल्यात. पण ह्या वेळेला मी हे बघा अजिबात म्हणजे जास्त वापर, एक पाऊचमधला अर्धा पण मी वापरला नाही, एवढं कमी पावडर मी वापरली ह्या वेळेला.
तर ही माझी एवढी बोरिक पावडर शिल्लक राहिली एका पॅकेटमधली, एवढी मी कमी वाप वापरले.
आणि असं वापरून आपण तांदूळ वर्षभराचा स्टोअर करू शकतो.
कारण बोरिक पावडर म्हटलं ना की तांदूळ स्वच्छ धुवावं लागतो, बराच वेळ धुवावा लागतो.
तर असा आजचा ब्लॉग होता आणि आजचा ब्लॉग माझा आवडला असेल तर नक्की नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
आणि तांदूळ स्वच्छ धुत धुतल्यामुळे काय होतं, जे ता भातातले जे जीवनसत्व जे असतात ते पण तांदळामधले निघून जातात.
असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आमच्या सावीची मस्ती चालू आहे, त्यामुळे ना मध्ये मध्ये एवढा डिस्टर्बन्स ना, एखादा ब्लॉग जरी शूट करायचा म्हटला ना तर मला बराच वेळ जातो तिला बाजूला बाजूला म्हणायला.
त्यामुळे मी बोरिक पावडरचा यावेळेला वापर कमी करायचा ठरवला आहे. आणि मी इकडे तुम्हाला दाखवेपर्यंत सावीचं काहीतरी तिकडे चा चालूच असतं.
आणि हे बघा, हे असे काहीतरी करत असते, काम करता करता मला तिच्यावरती लक्ष ठेवावं लागतं.
ते बघा ती काय करते, असंच ती करत असते, काहीतरी करत असते ती.
काय करते सावी? कर बघू सावी, कशी करत होती सावी?
म्हणजे तिच्यावरती लक्ष ठेवावंच लागतं आम्हाला.
झोका कसा करते, कसा करते झोका? कर, हां कर कर.
हे बघा हे तिचं असं करणं चालू आहे.
असे हे कुटाणे चालू असतात तिचे, त्यामुळे रेग्युलर किती प्रयत्न केला तरी होत नाही रेग्युलर ब्लॉग टाकणं शक्य.
त्यामुळे मी कितीही ठरवलं ना ब्लॉग शूट करायचा रेग्युलर, तरी माझा ब्लॉग होत नाही आहे रेग्युलर. रात्रीच्या अकरा सव्वा अकरा वाजल्या तरीसुद्धा त्या दोघांची मस्ती चालू असते. आणि कधी कधी त्या दोघांचं इतकं प्रेम ओतून जातं ना की मला हसायला येतं.
सावा ए काय करते तू? आ
केव्हा तरी भरपूर भांडतात आणि केव्हा केव्हा अशी मस्ती करत असतात.
वा, अनुजी एवढाच प्रेमळ झाला.
पण जेव्हा आपल्याला शांतता पाहिजे असते, शांतता म्हणण्यापेक्षा जेव्हा गरज असते आराम करायची वगैरे, त्यावेळी ह्या दोघांचं काहीतरी चालू असतं.
अच्छा,
आणि असा हा आजचा माझा ब्लॉग होता.
कधी कधी त्या दोघांचं असं प्रेम ओतू जातं.
आणि आजचा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आ, तर आज बघा एवढ्या रात्री झाले तरी दोघं जण खेळत आहेत.
असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.